मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्र, भारताच्या नवीन कोचची झाली घोषणा. राहुल द्रविडच्या जागी हा दिग्गज बनला कोच. मित्रांनो, राहुल द्रविडचा कार्यकाल दोन हजार चोवीस नंतर कोच म्हणून संपला आहे. राहुल द्रविडच्या कार्यकालामध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, दोन हजार तेवीसमध्ये फायनलपर्यंत मजल मारली, दोन हजार चोवीसला आशिया कप जिंकला आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्येही राहुल द्रविडच्या कोचमध्ये असताना भारतीय टीमने मजल मारली. परंतु आता टीम इंडियाचा नवीन कोच गौतम गंभीर हा बनला आहे. मित्रांनो, गौतम गंभीरने मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचा तो कोच होता. त्यांनी कोलकाता नाईट रायडर्सचा कोच असताना कोलकाता नाईट रायडर्सला चॅम्पियन बनवले आणि त्यांचे त्याने धाडसी निर्णय घेतले, जसे की सुनील नारायणला ओपनिंगला पाठवणे यासारखे आणखी त्यांनी निर्णय घेतले. तर त्याच्याकडेही कोच म्हणून चांगली क्षमता आहे. तर दोन हजार सत्तावीसपर्यंत दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपपर्यंत गौतम गंभीर हा भारताचा कोच म्हणून राहू शकतो. गौतम गंभीर हा कोच म्हणून राहणार अशा बातम्या गेली महिनाभर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, यूट्यूब, बातम्या बातम्या चॅनल, न्यूज चॅनल यावरती झळकत होत्या. गौतम गंभीरने काही अटीही ठेवल्या आहेत असे न्यूज चॅनल बोलत होते. तर आता गौतम गंभीर काल जय शहाने ट्विट करून फिक्स केले की गौतम गंभीर हा इंडियाचा नवीन कोच होणार आहे. राहुल द्रविडच्या अनुपस्थितीत गौतम गंभीर इंडियाचा न्यू कोच होणार आहे. तर गौतम गंभीर हा दोन हजार पंचवीस साली होणारी चॅम्पियन ट्रॉफी, दोन हजार पंचवीस साली होणारी वर्ल्ड टेस्ट चॅ टेस्ट चॅम्पियनशिप, दोन हजार सव्वीसला टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि दोन हजार सत्तावीसला वन डे वर्ल्ड कप हे या टुर्नामेंटपर्यंत गौतम गंभीरचा कार्यकाल असणार आहे. गौतम गंभीरने दोन हजार सात साली जेव्हा इंडियाने वर्ल्ड कप जिंकला होता तेव्हा गौतम गंभीर हा इंडियाचा सदस्य होता. नंतर दोन हजार अकरामध्ये अकरामध्ये धोनीच्या नेतृत्व नेतृत्वाखाली भारताने वर्ल्ड कप जिंकला मुंबईमध्ये. तेथे गौतम गंभीरने सत्त्याण्णव रनची खेळी केली होती. तेथेही तो टीम इंडियाचा सदस्य होता. तर गौतम गंभीर हा कोच म्हणून तर त्याने जिंकले तर तो इतिहासात प्रथम असा प्लेअर होईल जो कोच म्हणून आणि प्लेअर म्हणून वर्ल्ड कप जिंकेल असा प्लेअर होईल. तर राहुल द्रविडने कोच म्हणून जिंकला आहे, परंतु राहुल द्रविडने प्लेअर म्हणून वर्ल्ड कप जिंकला नव्हता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, भारत दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीसला वर्ल्ड कप जिंकू शकेल का नाही? गौतम गंभीरच्या नावावर नवीन रेकॉर्ड होईल का? गौतम गंभीर कोच म्हणून कशी कामगिरी करेल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.